बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांचे चिरंजीव रणवीर राऊत यांचा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता शिवीगाळ करताना, त्याच्यानंतर त्यांनी स्पष्टीकरण पण दिलं होतं. त्याच्यावर त्यांनी आरोप केला की ती जाळपोळीशी त्याचा संबंध त्यांचा संबंध आहे आणि पोलिसांनी त्याला लवकरात लवकर शोधून काढावं. मग असं कुठेतरी तुम्हाला वाटतं की बार्शीचं नाव बदनाम करण्यासाठी त्या गोष्टी अशा चालू आहेत, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
ज्या वेळेला यापूर्वी मुलीच्या बाबतीमध्ये जो प्रकार घडला त्यावेळेला रणवीर त्या ठिकाणी गेला आणि काय जे आहे त्याबद्दलचं स्पष्टीकरण रणवीर राऊत यांनी दिलेलं आहे. वास्तविक पाहता इलेक्शन निवडणुका जवळ येऊ लागलेल्या आहेत. नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती यामध्ये राजकीय फायदा उठवण्यासाठी जी झोपलेली मंडळी आहे ती खडबडून जागी झालेली आहेत आणि त्याचा संबंध तुम्ही पोलिसांना माझी विनंती आहे की ह्यातले आरोपी ताबडतोब धरा, त्याचं दुधाचं दूध पाणी त्याशिवाय होणार नाही. आणि या ठिकाणी जे रोहित दादा पवार साहेब आहेत या ठिकाणी नेहमीच राऊत आणि त्यांचं बरंच काय चाललेलं आहे. राऊतांनी काय त्यावेळेला काय बोललं असेल त्या बोलण्यावरून ते चिडून जाऊन या ठिकाणी त्यांना, कारण त्यांना आव्हान देणार कोण नव्हतंच. आज बार्शीचा सुपुत्र राजेंद्र राऊत यांनी आव्हान त्यावेळेला दिलं, मराठा बांधवासाठी असेल, आंदोलनासाठी असेल. पण या ठिकाणी जर प्रकार मी म्हटलं ना, मी घाबरलो होतो, घाबरत होतो, मी म्हणायचो भाषणामध्ये उजनीच्या पुढे गेला तर माघारी येऊ देणार नाही, मला वाटायचं याला कोणी मारून टाकला तर माझ्यावर येईल, त्या पद्धतीने हे आहे. जर एखाद्या रणवीरनं योग्य ठिकाणी त्या ठिकाणी दखल घेऊन त्या मुलीच्या बाबतीमध्ये कारवाई काय ॲक्शन घेतली असेल, शांताराम तसा माझा कार्यकर्ता आहे, माझा तो झाडं लावली त्याबद्दल त्याचा जेसीबी त्या ठिकाणी ही होता. शांताराम हा माझा कार्यकर्ता, त्याच्या मुलावरती गुन्हा ह्या झाडं लावली त्याबद्दल आमच्यावरती जो दाखल आहे त्यामध्ये आरोपी आहे. आता हे कुठनं आले, हे कोण आहेत, ती गेले होते काल निवेदन द्यायला, तो ओबीसी सेलचा अमकाचा आहे, लगी पदवी वाटप झाली, लगी ओबीसीचा बी केला नेता, त्या ओबीसीवरच अन्याय झाला. म्हण म्हणजे या ठिकाणी स्वार्थी राजकारण केलं जात आहे. या ठिकाणी दुधाचं दूध पाणी करायचं असेल तर कोकणे साहेबाला, डी वाय एस पी साहेबाला विनंती आहे ताबडतोब तिथला त्या ह्याचा. आणि राजेंद्र राऊत यांनी सांगितलं आहे आम्ही सुद्धा शोध घेतोय, खऱ्या आपली निष्पन्न झाल्यानंतर मग तोंड कशी काळी पडतील किंवा ही होईल हे सगळ्या जनतेला दिसेल. या ठिकाणी राजकारणाचा फारस आहे, अन्य त्यामध्ये काही नाही.
सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी राजीनामा दिला शिवसेनेचा आणि इतर तालुका प्रमुखही काय राजीनामे द्यायला लागलेत, तर आपले.